नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे माझ्या गणित गप्पा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे फर्स्ट स्टँडर्डचे खूप इंटरेस्टिंग चॅप्टर. चॅप्टरचं नाव आहे LOGICAL REASONING. या व्हिडिओमध्ये मी क्वेश्चनचे सोल्युशन काढण्याचे काही इझी ट्रिक्स सांगितले आहेत, ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
Chapter number eight, logical reasoning. चला तर मग मित्रांनो, क्वेश्चनला सुरुवात करूया. Question number one, which of the following figure will complete the given figure pattern? Okay, बघा या ठिकाणी एक आपल्याला फिगर दिलेली आहे आणि त्या फिगरमध्ये तीन Patterns दिलेले आहेत आणि एक आहे तर तो ब्लँक दिलेला आहे आणि त्या जो ब्लँक आहे त्या ठिकाणी कोणता पॅटर्न येईल ते आपल्याला ऑप्शन्समधून सर्च करायचं आहे. तर बघा बाकीचे जे Patterns दिलेले आहेत त्याची सिक्वेन्स कशी आहे ते बघून घेऊया. बघा ह्या पार्टमध्ये काय दि दिसतं आहे आपल्याला, सी डी क्लॉकवाईज फॉर्ममध्ये लेटर्स दिसत आहेत, त्यानंतर ई एफ जी एच. तर या ठिकाणी हा जो ब्लँक पोर्शन दिसतो आहे तर या ठिकाणी काय येईल मग, ए आणि बी अबसेंट आहे, एपासून सुरुवात होईल, A B C D. Okay, म्हणजे या ठिकाणी काय येईल, ए आणि बी. त्यानंतरून आतमध्ये बघा स्क्वेअर तयार होतो आहे, या ठिकाणी काय तयार होईल, स्क्वेअर. आणि त्यानंतर एक फुलाच्या पाकळीसारखा आकार दिसतो आहे. ओके, आणि त्या फुलाच्या पाकळीमध्ये काय दिसतं आहे आपल्याला, एक सर्कल दिसतो आहे आणि तो कोणत्या कलरचा आहे, येलो कलरचा आहे. बघा हे असं पॅटर्न आपल्याला ऑप्शनमध्ये दिसतं आहे का? बघा ऑप्शन चेक करूया. ऑप्शन एमध्ये ए आणि बी लेटर आहे, हा फ्लॉवर शेप, फुलाच्या पाकळीचा शेप आहे, पण त्यात सर्कल अबसेंट आहे म्हणून ऑप्शन ए येणार नाही. ऑप्शन बी बघा, हा जो फ्लॉवर्सच्या पाकळीचा जो पोर्शन आहे तो कसा दिसतो आहे, या ठिकाणी हा पोर्शन असा नाही आहे म्हणून ऑप्शन बी पण नाही येणार. ऑप्शन सी चेक करूया. बघा ऑप्शन सीमध्ये ए बी लेटर आहे क्लॉकवाईज, त्यानंतर फुलाची पाकळी दिसते आहे आणि त्यात येलो कलरचा सर्कल पण दिसतो आहे. म्हणजे हा जर पोर्शन आपण उचलून ह्या ब्लँक स्पेसमध्ये टाकला तर हे जे पॅटर्न आहे दिलेल्या फिगरचं तर ते कसं होणार आहे, कंप्लीट होणार आहे. म्हणून या ठिकाणी आन्सर काय मिळेल मग, option C is a correct option येईल. ओके, ऑप्शन डी पण चेक करून बघा. ऑप्शन डीमध्ये लेटर्सची सिक्वेन्स चुकीची दिलेली आहे. सगळ्यात अगोदर कोणतं लेटर येईल? ए. ए नंतर काय येईल? बी. पण या ठिकाणी काय दिलेलं आहे त्यांनी? बी आणि नंतरून ए दिलेला आहे. यात ऑप्शन डीमध्ये लेटरची सिक्वेन्स चुकवलेली आहे म्हणून ऑप्शन डी पण नाही येणार. तर मग आन्सर काय येईल? Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number two, find the missing number in the given number pattern. Okay, बघा या ठिकाणी नंबरचं पॅटर्न दिलेलं आहे आणि या ठिकाणी एक मिसिंग नंबर आहे. तर तो मिसिंग नंबर काय असणार आहे ते आपल्याला या ठिकाणी फाइंड आउट करायचं आहे. बघा काय काय नंबरची सिक्वेन्स दिलेली आहे. फाईव्ह, फाईव्ह नंतर टेन, टेन नंतर फिफ्टीन, फिफ्टीन नंतर ट्वेंटी. बघा यांच्यामध्ये कितीचा डिफरन्स दिसतो आहे? फाईव्ह फाईव्हचा. फाईव्ह प्लस फाईव्ह जर केलं तर काय मिळतो? पुढचा नंबर मिळतो आहे टेन. टेन प्लस फाईव्ह केलं तर त्याच्या पुढचा नंबर मिळतो आहे फिफ्टीन. फिफ्टीन प्लस फाईव्ह केलं तर काय मिळतो आहे? ट्वेंटी. म्हणजे काय, प्रत्येक नंबरमध्ये फाईव्ह ॲड होत आहेत. तसंच मग आता आपल्याला या मिसिंग प्लेसचा जर नंबर काढायचा असेल तर हा जो मागचा नंबर आहे काय आहे हा? ट्वेंटी. ट्वेंटीमध्ये जर आपण फाईव्ह ॲड केले तर आपल्याला मिसिंग प्लेसचा जो नंबर आहे तो मिळेल. ट्वेंटी प्लस फाईव्ह किती होतील? Twenty five. म्हणजे या ठिकाणी मिसिंग प्लेसला काय नंबर येईल? Twenty five. Okay, बघा ऑप्शनमध्ये आहे का आन्सर ट्वेंटी फाईव्ह? येस, या ठिकाणी ऑप्शन बी दिसतो आहे. Option B is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number three, which of the following is the fifth car from the left end in the given arrangement? Okay, या ठिकाणी बघा काही कार्स ह्या सिक्वेन्सने अरेंजमेंटमध्ये लावलेल्या आहेत आणि आपल्याला काय विचारलेलं आहे? Which of the following is the fifth car from the left end? Left एंडपासून fifth नंबरची कार कोणती आहे? ह्या प्रत्येक कारला लेबलिंग केलेलं आहे. बघा ही पहिली जी कार आहे ती काय आहे? M, N car, O P Q R S T. Okay, या ठिकाणी बघा हा काय आहे? राईट एंड आहे. राईट एंड कसा असणार आहे? राईट टू लेफ्ट या डायरेक्शनने. आणि हा इकडचा जो एंड आहे हा काय आहे? लेफ्ट एंड आहे. लेफ्ट एंड कसा आहे? लेफ्ट टू राईट जातो आहे. आपल्याला काय सांगितलेलं आहे? Which of the following is the fifth car from the left end? Left एंडपासून fifth नंबरची कार कोणती आहे ते काउंट करायचं आहे. बघा इकडून काउंट करावं लागेल मग आपल्याला.
One two three four five. बघा, फाईव्ह नंबरवरती लेफ्ट एंडकडून कोणती कार उभी आहे? क्यू कार उभी आहे. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर क्यू? येस, या ठिकाणी ऑप्शन ए दिसतो आहे. Option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number four, which of the following is not present in the given figure? Okay, बघा या ठिकाणी आपल्याला एक फिगर दिलेली आहे आणि तिच्यामध्ये काय प्रेझेंट नाही आहे ते आपल्याला सर्च करायचं आहे, फाइंड आउट करायचं आहे. बघा ऑप्शन्स दिलेले आहे, ऑप्शन्सवरून चेक करूया. ऑप्शन एमध्ये के दिलेला आहे. दिलेल्या फिगरमध्ये के दिसतो आहे का? हो, के शेप दिसतो आहे. ऑप्शन बीमध्ये एल दिलेला आहे. एल शेप आहे का प्रेझेंट? हो, बघा हा एल शेप प्रेझेंट आहे या ठिकाणी. त्यानंतर ऑप्शन सीमध्ये टी दिलेला आहे. टी तयार होतो आहे का दिलेल्या फिगरमध्ये? येस, बघा या फॉर्ममध्ये टी तयार होतो आहे. ऑप्शन डीमध्ये पी दिलेला आहे. पी शेप तयार होतोय का गिवन फिगरमध्ये? नाही, पी शेप तयार नाही होत आहे. म्हणजे या ठिकाणी कोण अब्सेंट आहे मग? ऑप्शन डीमध्ये जो दिलेला लेटर आहे पी, तो not present आहे गिवन फिगरमध्ये. तर आपल्याला not present figure विचारलेली आहे. तर काय येईल या ठिकाणी option? Option D is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number five, select the figure that is same as the given figure. Okay, या ठिकाणी बघा ही जी दिलेली फिगर आहे ही काय आहे आपल्याला गिवन फिगर आहे. या फिगरसारखी सेम दिसणारी फिगर ऑप्शनमध्ये कोणती दिसते आहे ते आपल्याला शोधायचं आहे. बघा ऑप्शन एमध्ये दिलेली फिगर ही गिवन फिगरला सेम दिसते आहे, म्हणजे आन्सर काय येईल मग आपल्याला? Option A is a correct option येईल. ऑप्शन बी का नाही येणार? बघा या दिलेल्या ऑप्शन बीमध्ये दिलेल्या फिगरमध्ये जे ट्रायंगल्स आहेत ते कसे आहे? अपोजिट आहेत. गिवन फिगरमधले ट्रायंगल्स आणि ऑप्शन बीमधले दिलेले ट्रायंगल्स कसे आहेत? अपोजिट आहेत. ऑप्शन सी का नाही येणार? गिवन फिगरमध्ये कलर कुठला आहे? ऑरेंज कलर दिलेला आहे. ऑप्शन सीमध्ये ग्रीन कलर आहे, म्हणून ऑप्शन सी नाही येणार. ऑप्शन डी पण का नाही येणार? तर कलर डिफरंट आहे दोघं गिवन फिगरमध्ये आणि ऑप्शन डीमध्ये दिलेला फिगर्स कलर्स कसे आहेत? डिफरंट आहे, म्हणून ऑप्शन डी पण नाही येणार. ओके, तर आन्सर काय येईल मग? Option A is a correct option येईल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number six, select the odd one out. बघा ऑप्शन्समध्ये आपल्याला काही ऑब्जेक्ट्स दिलेले आहेत. ऑप्शन एमध्ये काय दिसतो आहे? बेड. ऑप्शन बीमध्ये लॅपटॉप आहे, ऑप्शन सीमध्ये मायक्रोवेव्ह ओव्हन आहे आणि ऑप्शन डीमध्ये टेलिव्हिजन टी व्ही दिसतो आहे. तर याच्यातून असा कोणता ऑप्शन आहे की तो ऑड आहे? बघा, ऑप्शन ए ऑड दिसतो आहे. ऑप्शन ए ऑड का येईल? कारण की ऑप्शन ऑप्शन बीमध्ये लॅपटॉप, मायक्रोवेव्ह ओव्हन आणि टेलिव्हिजन हे सगळे कसे आहेत? इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स आहेत. बेड हा इलेक्ट्रॉनिक गॅजेट गॅजेटमध्ये येत नाही, म्हणून ऑप्शन एमध्ये दिलेला बेड जो आहे तो कसा आहे? Odd one out आहे. म्हणून या ठिकाणी आन्सर काय येईल? Option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number seven. If yesterday was Tuesday then tomorrow will be. Okay, बघा काय सांगितलेलं आहे. येस्टरडे, येस्टरडेला काय वार होता? ट्यूजडे. ओके, येस्टरडे म्हणजे काय? गेलेला दिवस. टुडे आज नंतर मागचा गेलेला दिवस म्हणजे येस्टरडे. आणि आज, आजच्या पुढचा येणारा दिवस म्हणजे काय असतो? टुमारो. ओके, तर कालचा जर दिवस ट्यूजडे होता तर आजचा दिवस म्हणजे त्याच्या पुढचा दिवस काय येईल? वेनसडे. वेनसडेच्या पुढचा दिवस काय येईल? थर्सडे. ओके, आपल्याला काय विचारलेलं आहे? Then tomorrow will be, तर उद्या कोणता दिवस येईल? उद्याचा दिवस कोणता आला मग? थर्सडे. बघा ऑप्शनमध्ये आहे का आन्सर थर्सडे? येस, या ठिकाणी ऑप्शन ए दिसतो आहे. Option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number eight. If bucket is related to bathroom is some way then microwave is related to. Okay, बघा रिलेशन दिलेलं आहे. जर बकेट ही बाथरूमशी रिलेटेड आहे म्हणजे बाथरूममध्ये काय ठेवतो आपण? बकेट ठेवतो. ओके, तसंच then microwave is related to, तर मायक्रोवेव्ह मायक्रोवेव्ह कुठे असतो? बघा ऑप्शन ए दिलेला आहे लिव्हिंग रूम. लिव्हिंग रूममध्ये हॉलमध्ये कधी मायक्रोवेव्ह ओव्हन ठेवतो का आपण? नाही. बेडरूममध्ये असतो का? नाही. किचनमध्ये असतो का मायक्रोवेव्ह? येस, किचनमध्ये आपण काय मायक्रोवेव्ह ओव्हन यूज करतो. मग मायक्रोवेव्हशी रिलेटेड काय येईल? किचन. म्हणून या ठिकाणी आन्सर काय येईल? Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number nine. The birds are sitting dash dash on the dash dash the tree. Okay, birds हे ट्रीवरती बसलेले आहेत म्हणजे काय येईल या ठिकाणी ऑप्शन? इथे फिलिंग the ब्लँक्सच्या जागेवरती काय येईल? ऑन हा वर्ड आला पाहिजे. बघा, the birds are sitting on the tree. On ट्रीवरती birds बसलेले आहेत, वर बसलेले आहेत. म्हणून या ठिकाणी आन्सर काय येईल? Option A is a correct option येईल. ऑप्शन बी का नाही येणार? बघा, ऑप्शन बीमध्ये काय दिलेलं आहे? अबाव. अबाव म्हणजे काय? पुढे. तर या ठिकाणी जर आपण अबाव हा वर्ड टाकला तर काय सेंटेन्स तयार होईल बघा, the birds are sitting above the tree. सेंटेन्सचा meaning काय झाला? अबाव the tree म्हणजे बर्ड्स हे ट्रीच्या पुढे बसलेले आहेत. पुढे बसले आहेत का ते? नाही, ट्रीवर बसलेले आहेत, ऑन the tree आहेत. अंडर, जर फिलिंग the ब्लँक्सच्या जागेवर आपण अंडर हा वर्ड यूज केला तर सेंटेन्स काय तयार होईल बघा, the birds are sitting under the tree. ट्रीच्या मध्ये, अंडर म्हणजे काय? मध्ये. तर ट्रीच्या मध्ये बसलेले आहेत का बर्ड्स? नाही, म्हणून ऑप्शन सी पण नाही येणार. ऑप्शन डीमध्ये काय दिले आहे? बिलो. बघा सेंटेन्स काय तयार होईल? The birds are sitting below the tree. Below म्हणजे काय? खाली. ट्रीच्या खाली बर्ड्स बसलेले आहेत. खाली बसले आहेत का बर्ड्स? नाही, ट्रीच्या वर आहेत. म्हणून या ठिकाणी ऑप्शन डी पण नाही येणार. तर मग या ठिकाणी करेक्ट वर्ड काय येईल? ऑन. फिलिंग the ब्लँक्सच्या जागेवरती कोणता वर्ड येईल? On. The birds are sitting on the tree. Birds हे झाडावर बसलेले आहेत. ओके, म्हणून या ठिकाणी ऑप्शन कोणता करेक्ट येईल मग? Option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number ten. Dash dash groups of five puppies each can be form from the given puppies. Okay, या ठिकाणी बघा आपल्याला काही पपीजचे पिक्चर्स दिलेले आहेत आणि आपल्याला किती पपीजचा एक ग्रुप तयार करायचा आहे? फाईव्ह पपीजचा. एका ग्रुपमध्ये किती पपीज पाहिजे आहेत? Five puppies each. Okay, चला तर मग असे किती ग्रुप तयार होणार आहे ते आपल्याला काढायचं आहे. हा बघा, one two three four five, हा एक ग्रुप तयार झाला, हा दुसरा ग्रुप तयार झाला, हा तिसरा ग्रुप तयार झाला, फाईव्ह फोर. बघा किती ग्रुप्स तयार झाले, one two three four and five. तर प्रत्येक एका ग्रुपमध्ये फाईव्ह पपीज जर घेतले तर असे किती ग्रुप्स तयार झाले? फाईव्ह ग्रुप्स तयार झाले. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर फाईव्ह? येस, या ठिकाणी ऑप्शन बी दिसतो आहे. Option B is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number eleven. Study the patterns one, two and three and tell the number of mangoes in pattern five. Okay, बघा या ठिकाणी तीन Patterns दिलेले आहेत, त्या पॅटर्न्सचा आपल्याला स्टडी करायचा आहे आणि फिफ्थ पॅटर्नमध्ये किती मँगोज येतील ते आपल्याला या ठिकाणी फाइंड आउट करायचं आहे. बघा पॅटर्न वनमध्ये किती मँगोज आहेत? थ्री मँगोज दिसत आहेत. पॅटर्न टूमध्ये फाईव्ह मँगोज आहेत. पॅटर्न थ्रीमध्ये one two three four five six seven seven mangoes दिसत आहेत. बघा किती कितीचा डिफरन्स आहे यांच्यामध्ये, टूचा डिफरन्स आहे. पॅटर्न वनपेक्षा पॅटर्न टूमध्ये टू मँगोज जास्तीचे आहेत, म्हणजे थ्री प्लस टू जर केलं तर फाईव्ह, पुन्हा फाईव्ह प्लस टू जर केलं तर काय मिळतो आहे सेवन. पुन्हा जर आपण सेम किती कितीने ॲड होत आहेत, टू टूने इन्क्रीज होत आहेत मँगो, तर ह्या सेवनमध्ये जर आपण टू ॲड केले तर आपल्याला किती मँगोज मिळायला पाहिजे फोर्थ पॅटर्नमध्ये? नाईन. ओके, हे काय होईल पॅटर्न नंबर फोर, फोर पॅटर्नमध्ये नाईन मँगोज येतील. पुन्हा जर आपण नाईनमध्ये टू ॲड केले तर किती मँगोज येतील? इलेवन. इलेवन हे पॅटर्न नंबर फाईव्हमध्ये किती मँगोज येतील? इलेवन मँगोज येतील. बघा मग आपल्याला काय विचारलेलं आहे, पॅटर्न फाईव्हमध्ये किती मँगोज असतील तर इलेवन मँगोज येतील. बघा ऑप्शनमध्ये आन्सर आहे का? येस, या ठिकाणी ऑप्शन सी दिसतो आहे. Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number twelve, which of the following is heaviest? ऑप्शनमध्ये आपल्याला काही ऑब्जेक्ट्स दिलेले आहेत आणि विचारलेलं आहे की दिलेल्या ऑप्शनमधला कोणता ऑब्जेक्ट हेविएस्ट आहे. हेवी म्हणजे काय? जड आहे. बघा हे बर्डचं फिदर आहे, फिदर कसं असतं वजनाने? हलकं असतं. ऑप्शन बीमध्ये आपल्याला एक वुडन चेअर दिसते आहे, लाकडी खुर्ची दिसते आहे, ही कशी असेल? फिदरपेक्षा हेविएस्ट असेल. त्यानंतर ऑप्शन सीमध्ये नोटबुक दिलेली आहे. नोटबुक जड असेल की चेअर? तर चेअर जड असणार आहे, नोटबुक चेअरपेक्षा हलकी असणार आहे. आणि ऑप्शन डीमध्ये शूज दिलेले आहेत, तर शूजचं पण वेट हे चेअरपेक्षा हलकं असणार आहे, कमी असणार आहे. तर सगळ्यात हेविएस्ट कोणता ऑब्जेक्ट दिसतो आहे मग ऑप्शनमध्ये? ऑप्शन बीमध्ये जो दिलेला ऑब्जेक्ट आहे तो सगळ्यात हेविएस्ट दिसतो आहे, म्हणून मग आन्सर काय येईल? Option B is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number thirteen, which of the following option will complete the given pattern? Okay, या ठिकाणी आपल्याला काही व्हेजिटेबल्सचं पॅटर्न दिलेलं आहे आणि या ठिकाणी ही जी फिलिंग the blank दिलेली आहे त्या ठिकाणी कोणता ऑप्शन येईल ते आपल्याला चेक करायचं आहे. बघा काय दिलेलं आहे सगळ्यात अगोदर tomato, brinjal, cabbage, capsicum, tomato. इथून पुन्हा काय होतो आहे, पॅटर्न रिपीट होतो आहे. म्हणजे एका पॅटर्नमध्ये कोण किती फ्रू व्हेजिटेबल्स दिसत आहे, four vegetables, tomato, brinjal, cabbage आणि कॅप्सिकम. पुन्हा पॅटर्न रिपीट होतो आहे. बघा टोमॅटो, ब्रिंजल. आता या फिलिंग the ब्लँक्सच्या जागेवरती काय येईल मग, कॅबेज. बघा ऑप्शनमध्ये आहे का कॅबेज? येस, या ठिकाणी ऑप्शन ए दिसतो आहे. Option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number fourteen. There are dash dash more triangles than circle in the given figure. Okay, या ठिकाणी सगळ्यात अगोदर आपल्याला काय काउंट करावं लागेल, ट्रँगल्स आणि सर्कल. आणि काय विचारलेलं आहे, सर्कलपेक्षा ट्रँगल्स कितीने जास्त आहेत. चला तर मग सगळ्यात अगोदर ट्रँगल काउंट करूया. किती ट्रँगल्स दिसत आहेत बघा, one two three four five six seven eight. Total triangles किती आहेत, एट. आता सर्कल काउंट करूया. सर्कल्स किती दिसत आहेत बघा, one two three four five. Okay, total किती सर्कल्स आहेत, फाईव्ह सर्कल्स आहेत. तर सर्कलपेक्षा ट्रँगल कितीने जास्त आहेत ते आपल्याला काढायचं आहे. हे काढण्यासाठी काय करावं लागेल, eight minus five. Eight minus five किती होतात, थ्री. बघा ऑप्शनमध्ये आन्सर आहे का थ्री? येस, या ठिकाणी ऑप्शन सी दिसतो आहे. Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number fifteen. Dash dash can roll. Okay, circular फॉर्ममध्ये म्हणजे रोल रोल फॉर्ममध्ये कोण दिसतं आहे? ऑप्शन एमध्ये काय दिलेलं आहे, फोन, मोबाईल फोन दिलेला आहे. मोबाईलचा शेप कसा आहे, रेक्टँगल आहे. त्यानंतर ऑप्शन बीमध्ये कलर ब्रश दिलेला आहे. कलर ब्रश पण कसा दिसतो आहे, रेक्टँगल आणि स्क्वेअर शेप टाईप दिसतो आहे. ऑप्शन बी पण नाही येणार. ऑप्शन सीमध्ये पेन्सिल दिलेली आहे. पेन्सिल कशी असते बघा, राऊंड शेपमध्ये असते. पेन्सिलला जर आपण रोल केलं तर ती कशी इझिली रोल होऊ शकते. ओके, मग काय येईल answer? Option C is a correct option येईल. Pencil can roll. Pencil कशी आहे, रोल फॉर्ममध्ये आहे. त्यानंतर ऑप्शन डीमध्ये आपल्याला कुशन दिलेलं आहे. हे कुशन कसं आहे? पिलो कसा आहे? स्क्वेअर शेपमध्ये दिसतो आहे पिलो, म्हणून ऑप्शन डी पण नाही येणार. तर या ठिकाणी मग आन्सर काय येईल? Option C is a correct option येईल, पेन्सिल can roll. Okay.
अशाच सोप्या पद्धतीने आपण पुढचे क्वेश्चन पण सॉल्व करणार आहोत. तुम्हा सर्वांसाठी पुढील व्हिडिओ पण मी लवकरच घेऊन येणार आहे. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. Thanks for watching video. पुन्हा लवकरच भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.